Rani's vlogमध्ये आपल्या सर्वांचा आभार आणि स्वागत आहे. तर आज माझा मुलगा म्हटला, मम्मी काहीतरी चटपटीत असं नाश्ता तयार कर. तर आज सकाळी सकाळी म्हणलं तर करते. तर चला तर म्हणलं आपलं आता मिसळपाव रेसिपी करूया. आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे 2 मोठं कांदा आणि इथं चिरायला लागलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं मी कांदा चिरत्या आणि एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे. तर टॅमॅटो पण आता मी चिरायला लागलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 2 पण घेऊ शकता, पण हा टोमॅटो मोठा होता म्हटल्यानंतर मी एकच घेतला. तर आता मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, धनं घेतले थोडं आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी आता ठेवलेला आहे गॅसवर कढई. तर पहिल्यांदा आपण आता भाजून घेऊया कांदा. तर बिना तेलाचाच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण कांदा भाजून घेऊया. तर हे सर्व मसाले अगोदर कढईमध्ये भाजून घ्यायचे. कांदा भाजल्यानंतर आपण आता त्यात टोमॅटो टाकणार. टोमॅटो टाकल्यानंतर आपण थोडंसं धनं आणि खोबरं पण भाजून घ्यायचं. जिरं, खोबरं आणि धनं असं आपण सगळं भाजून घ्यायचं आहे. तर खूपच सोप्या भाषेत ही रेसिपी सांगणार आहे. ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. अगदी जास्तीत जास्त 10 मिनिटात हा मिसळपाव रेसिपी तयार होते आणि खूपच सोपं, लई जास्त आपल्याला हे करायचं नाही, जास्त पदार्थ वापरायचे नाही, थोडंसं पदार्थ वापरून आपल्याला हा रेसिपी करायची आहे. खूपच साधी पद्धत आहे, पण चवीला खूपच छान होती. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपल्याला इथं कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आपण आता त्याला प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण की धनं आणि खोबरं ते टाकलं तर ते लवकर पटकन भाजणार नाही ती. तर आपण आधी काढून घेऊया आणि नंतर कढई कोरडी झाली की आपण त्यात भाजून घेऊया धनं आणि खोबरं, जिरं. तर त्याच कढईत आपण भाजायचं आहे. तर बघू शकता इथं धनं आणि खोबरं आणि मी जिरं टाकलेलं आहेत आणि त्यांना आपण आता भाजून घ्यायचं आहे.
तर आपण हलवून घ्यायचं त्याला, एक जागेला ठेवायचं नाही, नाहीतर ते कढई गरम असते ना, ते जळून जातील धनं आणि जिरं. तर आपण लो फ्लेमवरच भाजायचे आहेत. तर आता भाजून झालेलं आहेत आपलं. तर आता आपण टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर सगळं एकत्रच केलेलं आहे मी मसाला, खोबरं धनं हे सगळं एकत्रच मसाला केलेला आहे. हे बघू शकता, पूर्ण असं बारीक करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे पूर्ण असं बारीक तयार होते. तर इथं मी बारीक करून घेतलेलं आहे, पूर्ण अशी पेस्टच तयार केलेली आहे. तर आपण कढईमध्ये आता तेल ओतणार आहोत. झालेलं आहे बारीक बघा पूर्ण. आणि जास्त काही साहित्य काय मी टाकत नाही, थोड्या साहित्यातच मिसळपाव तयार करणार आहे. तर इथं तेल गरम करायला आपण कढईत ठेवलेलं आहे आणि आता आपण बारीक केलेला मसाला त्यात टाकायचा आहे. तर तेल गरम झालेलं आहे इथं आणि आता मसाला टाकून घेते. तर बघू शकता तेल चांगलंच गरम झालेलं आहे. तर सगळं मसाला पण ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर मिसळपावला जरा जास्तच तेल ओतायचं म्हणजे कट चांगला येतो. तर बघू शकता इथं सगळा मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि असं तेल कसं वर आलेलं आहे. आपला मसाला पहिलाच मी भाजलेला होता, कांदा लसूण टोमॅटो सगळं. तर जास्त काही भाजायचं नाही तेलामध्ये, कारण की तो अगोदरच भाजलेला आहे. तर त्यात आपण घरगुती मसाला टाकायचा आहे, कांदा लसूण आपण उन्हाळ्यात करतो तो मसाला 2-2.5 चमचा आपल्याला पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा आहे. आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट टाकलं की कलर खूप छान येतो. आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी मटकी अगोदरच शिजत ठेवलेली होती, तर शिजवून घेतलेली आहे. तर मसाल्याला तेल सुटायला लागले बघा. तर सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा. तर आता आपण मटकी शिजवलेलं ते पाणी आपण त्यात ओतायचं आहे.
तर बघू शकता इथं असं वर तवंग आलेलं आहे. तर खूपच साध्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे, करून बघा एकदा आणि खूपच असं मस्त लागते, स्वाद पण चांगला येतो. तर आपली मिसळ झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही कट कसा असा वर आलेला आहे. तर चवीला पण खूपच छान लागते. तर एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आता आपली इथं रेडी झालेली आहे, तर बघू शकता इथं, आणि चवीला पण खूपच छान झालेली आहे. वासावरूनच कळतं की भाजी कशी झालेली आहे ती. तर मी आता माझ्या मुलाला वाढून देत आहे, तर तो सांगणार आता कशी झालेली आहे. तर मी अगोदर किती वेळा तरी करून बघितलेली होती, त्यामुळे मला माहिती आहे की खूपच मस्त लागते. आणि मी साध्या पद्धतीनेच करते आहे, काही जास्त मसाला टाकत नाही आणि खूपच मस्त लागते. तर चला वाढून घेऊया आता आपल्या मुलाला. तर हे बघा किती लाल भडक असे झालेले आहे. तर ताट वाढून घ्यायला लागले मी मुलाला. मुलाला खूपच नाश्ता बघून भूक लागलेली होती. तर ताटामध्ये मी वाढत आहे. तर पाव पण असं तव्यावर तूप टाकून किंवा बटर टाकून भाजून घ्यायचं. तर इथं कोथिंबीर वाढलेली आहे आणि मी आता मुलाचं ताट तयार करते. तर बघू शकता तुम्ही, एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं. खूपच सोपी पद्धत आहे, एक 10 मिनिटात आपली मिसळ तयार होती. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत मी येईन असेच कुठली तरी रेसिपी घेऊन. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट पाहिजे तरच मी तुम्हाला नवनवीन रेसिपी किंवा व्हिडिओ दाखवत जाईन. तर चॅनलला लाईक करा आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. आता ताट बघूनच तोंडाला पाणी सुटले, तर मला पण असं भूक लागलेली आहे. तर चला तर आपण पण टेस्ट करूया.